आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26, प्रभाग क्रमांक 11 क मधील भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार नंदा पाटील यांच्याशी राम माळी यांनी केलेला जनादेश संवाद.
नमस्कार, मी राम माळी. जनादेश TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतात जनादेश TV news, आपली माणसं आपला देश, पाहत राहा जनादेश. आता आपण ठाणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 11 मधील क विभागातील सौ नंदा पाटील यांच्याशी आपण जनादेश TV न्यूजच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत या निवडणुकीच्या निमित्ताने. नमस्कार मॅडम, आपलं जनादेश TV न्यूजमध्ये स्वागत आहे. मला सर्वप्रथम आपल्या जनतेसाठी आपला परिचय आणि थोडक्यात आपण आतापर्यंत केलेल्या कामाची माहिती सांगा.
सर्वप्रथम जनादेशचा नमस्कार. आणि मी भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 11मधून क विभागातून मला उमेदवारी मिळालेली आहे. आणि आमचे आदरणीय नेते माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण साहेब, आमचे माननीय आमदार संजयजी केळकर साहेब आणि माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब, आमच्या महामंत्री माधवीताई नाईक साहेब, याशिवाय आमच्या ठाणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष हा संदीपजी लेली साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्हाला पक्षाने जी जबाबदारी तिसऱ्यांदा मला उमेदवारी दिलेली आहे. सर्वप्रथम पक्षाने माझ्यावर जो विश्वास दाखवून मला जी उमेदवारी दिली आहे त्यासाठी मी पक्षाचे आणि सर्व माझ्या मायबाप जनतेचे धन्यवाद देते.
पण आपल्याला आपण आता म्हणजे ही तिसरी टर्म आहे, गेली 10 वर्षाचा आपल्या पाठीमागे अनुभव आहे नगरसेविका म्हणून, बरोबर? 10 वर्षात केलेल्या कार्याचे या प्रभागामधला आपण थोडक्यात माहिती द्या जनतेसाठी.
आमच्या प्रभागातील रस्ते जवळजवळ 80% रस्ते आम्ही RCC केलेले आहेत आणि 20% आता काम आमचं बाकी राहिलेलं आहे. आमचा प्रभाग हा झोपडपट्टीयुक्त आहे आणि इथं झोपडपट्टी पुनर्विकास ही योजना SRE होती, आता ती क्लस्टरमध्ये गेलेली आहे. तर तेही काम आता जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. ते आता थोड्या दिवसात ते पण मार्गी लागेल आमचं काम. याशिवाय काही सार्वजनिक शौचालय आहेत. निधी अभावी आम्हाला मी शौचालय पण आहेत माझ्या प्रभागामध्ये. वारंवार पाठपुरावा करते. काही आता ते सद्यस्थितीमध्ये आता काहीचं काम चालू आहे, काही पूर्ण झालेले आहेत आणि काही होण्याच्या मार्गावर आहेत तशी.
पण मला एक विचारायचं आहे की आपण जसं आता म्हणाल की 80% आपण रस्त्याची कामं केलेले आहेत, अजून 20% कामं बाकी आहेत. मग निवडून आल्यानंतर ही 20% जी उर्वरित कामं आहेत ती किती कालावधीमध्ये पूर्ण करण्याचा आपला संकल्प आहे?
लवकरात लवकर पूर्ण करू. जितक्या लवकर लवकर पूर्ण होतील तेवढ्या लवकर पूर्ण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
बरं, हा स्लम एरिया आहे, बरोबर? याच्यामध्ये समस्या फार असतात ज्या आपण सोडवण्याचा ऑलरेडी प्रयत्न केलेला आहे. आताही भरपूर समस्या आहेत. त्या समस्या सोडवण्यासाठी निवडून आल्यानंतर म्हणजे काय आपल्याकडं संकल्प आपण योजना केलेला आहे किंवा काय असं पेपर वर्क आपलं काही रेडी आहे का या स्लम योजनेसाठी?
गोकुळनगर विभाग हा क्लस्टरमध्ये होतोय त्या सध्या.
बर,
याशिवाय आता खोपटचा विभागीय तो पण त्यासाठी पण आम्ही नक्की प्रयत्न करणार आहे. अजून आमचा प्रभागामध्ये आझादनगर एक हा एरिया येतो, तो पण झोपडपट्टीयुक्त आहे, त्यासाठी पण आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
बरोबर,
आझादनगर एक हा आमचा तो पण स्लमचा विभाग आहे.
आझादनगर आहे.
आणि काय होतं, अतिवृष्टी झाली की आमच्या इथून मोठा नाला जातो आमच्या प्रभागातून, आणि तो नाला भरल्यानंतर आमच्या पूर्ण गोकुळनगर, आझादनगर 1, आझादनगर 2 विभागामध्ये पूर्ण झोपड्या आमच्या पाण्याखाली जातात आणि तो नेहमी होणारा त्रास आहे.
बर
आणि त्या त्रासातून मला आमच्या लोकांची सुटका लवकर करायची, त्यासाठी लवकरात लवकर त्यांनी इमारतींचं स्वप्न पूर्ण कसं होईल मी ते बघणार.
बरं, मला एक सांगा, हा झोपडपट्टी परिसर आहे, बरोबर? ज्यावेळेला आपला कार्यकाल संपला होता आणि महापालिका आणि याच्या दरम्यान आपल्या नागरिकांच्या समस्यांना सामोरं जावं लागलं का?
हो, नक्कीच.
म्हणजे मग त्यातून कसा मार्ग काढला आपण?
पण नागरिकांना माहीत नसतं की आमचा कार्यकाल संपलेला आहे. ते आम्हाला अजूनही नगरसेवकच समजतात. पण आम्ही कधी तसा केला नाही की आमचा कार्यकाल संपला आणि आता आम्ही नाही कामं करू शकत. आमची कामं ही अजूनही चालूच आहेत. गटार तुंबले, मॅडम इकडे पाणी नाही आलं, आणि ड्रेनेजची समस्या असते, ही कामं चालूच आहेत आमची.
बरं, तर मला एक सांगा, आता झोपडपट्टी परिसर असल्यामुळे इथल्या ज्या समस्या आहेत, महिलांच्या समस्या, खास करून तुम्ही महिला प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी म्हणून कार्यरत आहात, त्यांच्यासाठी आपण काय योजना आहेत की त्यांच्या सुरक्षेसाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी?
ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून याशिवाय आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातूनही अनेक योजना सरकारने राबवलेल्या आहेत. त्या जास्तीत जास्त शेवटच्या महिलेपर्यंत कशा पोहोचवता येतील त्याचा मी प्रयत्न करतो. माझ्या महिला कार्यकर्त्या आहेत त्या देखील अगदी घरोघरी जाऊन त्या योजनांची माहिती सांगतात. काही ठिकाणी योजनांची काही माहिती नसते महिलेला. आमच्या महिला आणि मी सगळ्यांना अगदी शेवटच्या तळागाळातील महिलेपर्यंत आपण ती योजना पोहोचवतो आणि जास्तीत जास्त महिला त्याचा लाभ कसा होईल हे आम्ही बघत असतो.
बरं, दुसरं एक मला विचारायचं आहे की आता जसं आपण या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 11 या म्हणजे काय म्हणतात वाहतूक कोंडीची समस्या आहे आणि पार्किंगची समस्या भरपूर आहे, त्याच्यानंतर फेरीवाल्याची समस्या आहे, त्याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
तर अनधिकृत पार्किंग असेल तिथं आम्ही वारंवार त्या विभागाला कळवत असतो.
बर,
तर ट्रॅफिक कसं कमी होईल ते पण बघत असतो आम्ही. आमचा सर्व्हिस रोड आहे तो नेहमी पार्किंगयुक्तच असतो. त्यासाठी पण आपण त्या विभागाला वारंवार कळवत असतो. आणि मुख्य रस्त्याची समस्या ती तर पूर्ण ठाणे शहराची समस्या आहे. त्यासाठी पण आपण पर्यायी रस्ता काढलेलाच आहे, त्याचं पण होईल लवकरात लवकर. आता मेट्रोचं काम पण झालेलं आहे, ते पण 2 वर्षात पूर्ण होईलच. आता मेट्रो चालू झाल्यानंतर तो पण भाग थोडा कमी होईल.
मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की मतदारांसाठी आपल्या प्रभाग क्रमांक 11 मधील काय आव्हान कराल?
प्रभाग क्रमांक 11मधून आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार म्हणून मी स्वतः नंदा कृष्णा पाटील, माझे पती कृष्णा बधू पाटील, याशिवाय दीपक जाधव आणि सुचिता मिलिंद पाटणकर अशा आम्ही चारही उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि युतीतर्फे उभे आहोत. तर सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना मी एकच आवाहन करते की मतदानाचं पवित्र कर्तव्य आपलं येत्या 15 जानेवारीला पूर्ण करा आणि आम्हाला चारही युतीच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या, हीच विनंती.
धन्यवाद मॅडम. नक्कीच आम्हाला मॅडमना निवडून देण्यासाठी मी सुद्धा एक जनादेश TV न्यूजच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतो.